पण 75,000ची मेगा भरती झाली सर, जात वैधता प्रमाणपत्र कंपल्सरी नाही.
नाही, असं घेतले का?
चुकीचे माहिती.
किती लोक आहेत ते?
आणि छोटा संवर्ग मुसलमान.
विदाउट व्हॅलिडिटी तर कोणाला देत जॉईनिंग होता येणार नाही, बरोबर आहे. व्हॅलिडिटी झाली नसेल तर त्याला बंधनकारकच आहे ना. त्याने व्हॅलिडिटी दिला नसेल तर तो कसं काय जॉईन होऊ शकतो?
पण सर, फक्त कास्ट आणि
सर, एक महत्वाचं
काय झालंय, ऐकून तर घे.
परत ते
जात पडताळणी समितीकडे संचिका दाखल करून ते आमची संचिका प्रलंबित आहे अशा पद्धतीने ते कोर्टात गेले काय केसेस, आणि मग कोर्टाने काय केलं की तात्पुरतं त्याला जॉईनिंग दिलं, बरं का. परंतु आपला कायदा आपलं जोपर्यंत व्हॅलिडिटी होत नाही तोपर्यंत त्याला जॉईन करता येत नाही. ते बदमाशी काय करतात माहिती आहे का, ते तिकडे जातात ना कोर्टात, आणि कोर्टाने ऑर्डर केल्यानंतर ते त्याला आपण काही करू शकत नाही ना.
सर, कंडिशनल व्हॅलिडिटी लवकरात लवकर बंद करा.
असं आहे. आणि आपलं बंधन compulsory आहे. पोरांच्या मेडिकलसाठी, इंजिनिअरिंगसाठी, इव्हन ऍडमिशनसाठी आपण कंपल्सरी केलंय ना.
पण याचं नुकसान असं होतंय सर, वेटिंग लिस्ट एका वर्षासाठी व्हॅलिड असते ना, मग त्यांनी जर कोर्टामध्ये जाऊन सुद्धा नंतर निर्णय आला.
त्यांनी आता ऐकून घे ना, आता TSC मध्ये 30 विषय घेणार आहे, मुख्यमंत्री त्याचे अध्यक्ष आहेत, मंत्री महोदय त्या ठिकाणी आहेत आणि सगळे आपले TSCचे आपले मेंबर आणि ते TSC म्हणजे आपले ॲडवायझरी बोर्ड आहे, कमिटी आहे ना, त्याच्यात हे सगळं करून त्याच्यामध्ये
आमची एक तक्रार आहे सर.
तुझं आता बोलू दे बाजूला.
पाय याले म्हणते पोरग, तर हा चुकीचं बोलते.
नाही सर, परभणी म्हणजे औरंगाबादच्या
2012 नंतर पहिली वेळ डीबीटी वाढली, लक्षात ठेवा. आतापर्यंत कोणी हिंमत नाही केली डीबीटी वाढवायची.
नाही नाही सर, त्याबद्दल तर आम्ही खूप आभारी आहे सर.
चांगली गोष्ट तर मान्य करा.
चांगल्या गोष्टीला सर आम्ही नेहमीच आभारी आहेत सर.
साहेब, आणखी एक मुद्दा आहे, डीबीटी वाढली आहे पण डीबीटी वेळेवर भेटत नाही, विद्यार्थ्याच्या अकाउंटला येत नाही वेळेवर, हे पण एक मुद्दा आहे सर.
हो जी.
आम्ही जात पडताळणी समिती किनवटला गेलतो, तिथं निवेदन देण्यासाठी गेलतो. आम्हाला एका अधिकाऱ्याने दमदाटी करून डायरेक्ट गेटच्या बाहेर व्हा म्हणले. आदिवासी समाजाच्या तुम्हाला निवेदन द्यायचं तर गेटच्या बाहेर द्या म्हणले.
साहेब नाहीत म्हणले, मीच अधिकारी आहे म्हणले स्वतः.
ते डायरेक्टली आम्हाला ते बोलत होते. पत्र दिले सर, पीओ.
फोटो माझा मोबाईल
आम्हाला डायरेक्ट गेटच्या बाहेर जा म्हणले, गेटच्या
आमदार महोदय.
PI sir.
थांब रे, काय कोण आहे, कोण अधिकारी?
आम्हाला गेटवरच निवेदन द्या म्हणतात.
गेटच्या बाहेर व्हा म्हणले, गेटच्या बाहेर गेलो.
तुमच्या मंत्र्यांचा आतमध्ये घेतलं ना तुम्हाला.
तुमचा
अशी वागणूक योग्य नाही ना.
औरंगाबादचा आहे काय? कोण आहे? अरे कोण आहे रे? नाव काय का?
माहित नाही सर, पोलीस USP ते.
DYSP नाही रे, पडताळणी यानं कोण काढणार कोण आहे?
नोंद घ्या सर.
ठीक आहे, बघून शकतो.
सर, साहेब, साहेब, एक विद्यार्थ्याच्या वतीने एकच फक्त आहे. जे TIT विद्यार्थी आहेत त्यांना परत लाभ देण्यासाठी ते TIT
बघा सर थोडं.
चला, बस झालं, येऊ द्या सर.
हा सोनवणे, झालं का तयारी? मला चांगलं वाटलं का?
माझ्या वडिलाचे विद्यार्थी.
हो भीमरावजी, काय म्हणतो सोयरी
बस बस झालं आता, चला.
मी याचे वडिलांचा विद्यार्थी.
हो ना, मग त्यांना कार्यक्रम ठेवला, त्या कार्यक्रमाला नाही.
नाही नाही, मी तुम्ही चालले ना.
अरे, दुसऱ्या कार्यक्रमाला जायचं साहेब. सर, इकडे सर.
चला, झालं रे बेटा, समाजात पोरायले इथून सोडतो पोरायले, चला रे.
नाही, ते लाईटच्या विषयी सर काय सांगेल? आज भेट झाली तुम्ही आले का सर?
आज माननीय नामदार अशोकजी उईके साहेब, आदिवासी विकास मंत्री, छत्रपती संभाजीनगर या शहरात ते आलेत आणि त्यांना आम्ही भेटलो, परंतु कोणत्याही विषयावर सकारात्मक चर्चा आमच्याशी केली नाही. त्याच्यात पंडित दीनदयाळ स्वयं योजना जी काय आहे, DBT रक्कममध्ये वाढ करण्यात यावी, त्याच्यावर काय कुठल्याही प्रकारे उत्तर दिलं नाही. 12,500 पदभरती, त्याच्यात हे कोणत्याही प्रकारे सकारात्मक दृष्टिकोनातून आम्हाला उत्तर मिळालेलं नाही. साहेब हे मला वाटतं चर्चा करण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही, तर नेमकं काय प्रश्न आहे ते आम्हाला समजलं नाही. आमची अशी विनंती आहे की त्यांनी एक स्पेशल आमच्यासाठी मीटिंग ठेवावी आणि आमची चर्चा करण्यात यावी, एवढी अपेक्षा आहे.
ओके, आता जर मागणी पूर्ण नाही झाली तुमची तर पुढचा पाऊल काय असेल तुमचं?
जर आमची मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही संविधानिक मार्गाने जे काय आंदोलन उपोषण आहे त्या गोष्टीकडे आम्ही पुढची तयारी आम्ही करू. कलेक्टर ऑफिस असेल, मंत्रालय असेल, तिथं आम्ही उपोषण किंवा आंदोलन करण्यात येईल.
ओके, आज नेमकी भेट झाली तर काय पर्याय निघाला आणि त्याच्यामध्ये?
भेट आमची झाली, त्यांनी फक्त निवेदन असं स्वीकारलं आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारे त्यांनी चर्चा केली
म्हणजे एक समाधान जवाब दिले नाही त्यांनी?
नाही, समाधानकारक कोणतेही उत्तर त्या प्रश्नांचं आम्हाला मिळालेलं नाही.
आपलं नाव आणि आपल्या संघटनाच्या पोस्ट नाव काय?
मी सुभाष पाडवी गावित, एक विद्यार्थी आहे.
हम्म. ओके, thank you.